तर हॅलो फ्रेंड्स, आज आपण शिकणार आहोत 4 टक्स ब्लाऊजची, सिम्पल ब्लाऊजची कटिंग, पेपर कटिंग बघणार आहोत. तर आपण एक साधा पेपर घेतलेला आहे, त्याला आपण 4 घडी केलेली आहे. तर आपल्याला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टची कटिंग करायची आहे एकसोबत. तर इथे बघू शकता तुम्ही 13.5 इंच मी ब्लाऊजची लांबी घेतलेली आहे आणि 5.5 इंच आपण शोल्डर घेतलेला आहे. तर आपण इकडच्या साईडने पण आर्महोल पण 5.5 इंच घेऊया. तर दोन्ही माप आपल्याला सेमच घ्यायचे आहे, शोल्डर आणि आर्महोल. त्यानंतर आपली छाती जितकी पण आहे, जशी की याची छाती आहे 28 इंच, तर याचा चौथा भाग 7 येईल आणि त्याच्यात मी 2 इंच ॲड करत आहे. तर तुम्हाला जो काही तुमचा चेस्टचा भाग आहे, चेस्ट आहे, त्याचा चौथा भाग तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यात 2 इंच ॲड करायचे आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की खालच्या साईडने पण आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. तुमची जितकी पण कमर असेल त्याच्यानुसार तुम्ही नंतरून फिटिंग करू शकता. तर बघू शकता तुम्ही इथे मी एक लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं आर्महोल 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. लक्ष द्या तुम्ही इथे बरोबर तुम्हाला याच पद्धतीने माप टाकायचे आहेत. तर आपल्याला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टसाठी दोन्ही माप आपल्याला टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून काय होईल की आपलं जे खांदा वगैरे किंवा शोल्डर वगैरे, आर्महोल वगैरे तिथं चुण्या वगैरे काहीच पडणार नाही. तर आपल्याला गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे आणि खालच्या साईडने पण 2.5 इंच घ्यायची आहे आणि आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. जे बिगिनर्स असतील, शिकणारे असतील नवीन, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं मी तुम्हाला दाखवत आहे. तर राऊंड शेप दिलेला आहे मी. तर इथे बघा आपल्याला टक्ससाठी 4 इंचावरती मार्किंग करायची आहे. खालच्या साईडने आपल्याला रुंदी 4 इंच घ्यायची आणि लांबी पण 4 इंच घ्यायची आहे टक्सची. आणि इकडनं आपल्याला जे साईडने आपण प्लीट्स घेऊया फुगेरीसाठी, तर आपल्याला इकडनं 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्राचं घ्यायचं आहे आणि 4 डाच आपल्याला 2-2 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि याची कटिंग करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता आपल्याला दोन्ही पार्ट एकसोबत कटिंग करायचे आहेत. तर आपण फ्रंट पार्ट कटिंग करून घेतलेला आहे, त्यासाठी आपल्याला बॅक पार्टची पण आपल्याला कटिंग करायची आहे. तर मी मार्किंग करून घेतलेली आहे बॅक पार्टसाठी पण आणि आर्महोलला पण आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे फ्रंट पार्टसाठी. त्यानंतर आपल्याला बॅक पार्टसाठी गळ्याची लांबी घ्यायची आहे, जेवढी पण तुम्हाला आवडत असेल तेवढी घ्यायची आहे आणि गळ्याला राऊंड शेप द्यायचा आहे. तर मी या पद्धतीने कटिंग केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. Thanks for watching my video. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.